चाळीसगाव येथे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच, भांडी वाटप. जनसेवेचा वसा कायम. माजी नगरसेवक प्रभाकर भाऊ चौधरी यांच्या पुढाकाराने उपक्रम. चाळीसगाव प्रतिनिधी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक श्री प्रभाकर भाऊ चौधरी यांच्या विशेष पुढाकाराने आज चाळीसगाव येथील चौधरी वाडा परिसरात बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच, भांडी वाटप करण्यात आले. मंडळाच्या कल्याणकारी योजनेतून गरजू कामगारांना हा लाभ मिळाला. यावेळी आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येने लाभार्थी कामगार उपस्थित होते. या उपक्रमामुळे बांधकाम क्षेत्रातील कष्टकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रभाकर भाऊ चौधरी यांच्या जनसेवेची प्रशंसा. या कार्यक्रमादरम्यान माजी नगरसेवक प्रभाकर भाऊ चौधरी आणि त्यांच्या प्रभागातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या जनसेवेच्या कार्याची उपस्थितांकडून विशेष प्रशंसा करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते कुठल्याही परिस्थितीत असोत, अडचणीत असोत, त्यांची जनसेवा थांबत नाही हे त्यांचे वैशिष्ट्य आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले. प्रभाकर भाऊ चौधरी आणि त्यांच्या टीमने हा उपक्रम यशस्वी करून हे वैशिष्ट्य पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. कामगारांना अत्यावश्यक गृहोपयोगी वस्तूंचा संच मिळाल्याने त्यांच्या कुटुंबातील दैनंदिन गरजा पूर्ण होण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभाकर भाऊ चौधरी यांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल कामगार वर्गाने आभार व्यक्त केले. योजनेचा उद्देश. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे नोंदीत बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवते. गृहोपयोगी वस्तू संच वाटप योजना ही त्यापैकीच एक असून कामगारांना त्यांच्या कुटुंबासाठी आवश्यक वस्तू उपलब्ध करून देऊन त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करणे हा या योजनेमागचा मुख्य उद्देश आहे.